काँग्रेस पार्टीमध्ये विलीन होते आहे, ते हारून इनामदार ही घोषणा करणे.
आज या ठिकाणी आमचे आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादाजी पवार साहेब, प्रदेशाचे अध्यक्ष तटकरे साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष राजेश्वरजी, आम्ही सन्माननीय व्यासपीठ या ठिकाणी आलेले विजयसिंहजी पंडितजी आमदार व सर्व सन्माननीय व्यासपीठ, या ठिकाणी लोकांनी विचारलं की एकवीस वर्ष झाले समाजसेवेमध्ये काम करीत असताना आपण राष्ट्रवादी काँग्रेसच का निवडली? तर त्याला मला फक्त दोन मिनिटात सांगायचं आहे. दादानी मला विनंती करतो की दोन मिनिटं मला फक्त वेळ द्या. जैसे कि किनारों ने समंदर को पी डाला, बर्फीले चट्टान ने आग को उगल डाला और अजित दादा पवार ने तो महाराष्ट्र का इतिहास बदल डाला. यासाठी आपल्याला अजितदादांच्या बरोबर जायचं आहे. या जीवनामध्ये, या इस जीवन में संघर्ष तो अधिक है, युद्ध तो अनेक है, लेकिन जो हर जंग जीतता है उसका नाम अजित दादा पवार वो सिकंदर है. इसलिए अपने को उसके साथ जाना है. यासाठी आम्ही दादाला विनंती केली की दादा, आम्हाला जनविकास परिवर्तन आघाडीचं त्या ठिकाणी विलिनीकरण करायचं आहे. आज तीन वर्ष झालं नगरपालिका आम्ही सक्षमपणे सांभाळतो, परंतु तुमच्या आशीर्वादाची गरज आहे आणि त्या आशीर्वादातून आम्ही मुक्त होण्यासाठी आणि तुमचा आशीर्वाद घेऊन उद्या केजचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही आज दादा तुम्ही आम्हाला ही संधी दिली, एका सक्षम नेत्याच्या आशीर्वादाखाली आम्हाला काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल तुमचा धन्यवाद देतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो की दादा, जनविकास परिवर्तन आघाडी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं चालणारी, अठरा पगड जातीला बरोबर घेऊन चालणारी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला समोर ठेवून चालणारी आघाडी होती. आणि म्हणून तुम्ही सुद्धा उद्या भविष्यामध्ये आणि पूर्वीपासून मी बघतो, मी दोन हजार पिचड साहेब असताना मला तुम्ही प्रदेशाचं चिटणीस केलं होतं आणि त्या दिवसापासून नव्याण्णव ते चौदा हा माझा राष्ट्रवादीचा प्रवास राहिलेला आहे आणि त्याच्यानंतर जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही काम केलेलं आहे. आणि मला जाता जाता एवढंच सांगतो की सिकंदर हो आप, सिकंदर कभी हालात के आगे झुकता नहीं, आसमान से गिरा तारा कभी जमीन पे गिरता नहीं, गिरते हजारे दरिया समंदर में, लेकिन कोई समंदर कभी दरिया में गिरता नहीं.
यासाठी आपल्याला दादांच्या बरोबर काम करायचंय आणि दादाचे हात बळकट करण्यासाठी पक्षाची ताकद वाढवायची आहे. आणि मला जाता जाता एवढंच सांगायचं की दादांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा अठरा पगड जातीला न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि संविधानावर चालल्याचं आयुष्यभर काम केलं. त्यामुळे दादांचं हे सक्षम नेतृत्व आम्हाला लाभलं, म्हणून आम्ही आज जनविकास परिवर्तन आघाडी आणि पूर्ण नगरसेवक आणि आमचे पूर्ण सहकारी नगराध्यक्षासहित आज दादाच्या पक्षामध्ये आम्ही विलीन करीत आहोत. आणि जाता जाता एवढंच सांगतो, आज कुठली मागणी नाही दादा, परंतु एक महिन्यामध्ये एकावन्न हजार सभासदांची नोंदणी करून शब्बासकीसाठी तुमच्यापाशी येणार आणि त्यावर तुम्ही नाराज करणार नाही, तुम्हाला पूर्ण विश्वास आहे. धन्यवाद, थांबतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय राष्ट्रवादी.
असणारे आपल्या सगळ्यांचे सहकारी रमेश आडसकरजी, भारत पिंगळेजी, हरुण इनामदारजी, तसंच सीताताई बनसोडजी, ऋषिकेश आडसकर, अंकुशराव पिंगळेजी, जमलेले सर्व माझ्या बीड जिल्ह्यातून आलेले प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, वडीलधारी, तरुण सहकारी, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, आज अनेक जिल्ह्यातला, मग सांगली जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, कल्याण डोंबिवली असेल, यवतमाळ जिल्हा असेल, अशा विविध जिल्ह्यातला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश मान्यवरांनी केलेला आहे. आता आपला प्रवेश झाल्यानंतर कल्याण डोंबिवलीचे पण आपले अप्पासाहेब शिंदे यांच्या बरोबर अनेक सहकारी हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत. त्यांनी त्याच्यामध्ये प्रयत्न काल स्वतः अप्पासाहेबांनी केलेला आहे. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की रमेशराव आडसकर काय किंवा बाकीचे सगळे मान्यवर काय, आत्ता पण हरुण इनामदारांनी सांगितलं, ते नगर परिषद केज ही त्यांच्या स्वतःच्या ताकदीवर त्यांनी ताब्यामध्ये ठेवलेली आहे. जनविकास आघाडी ही त्यांची आघाडी आहे आणि चांगला विचार योग्य पद्धतीनं त्या भागामध्ये जनतेचे प्रश्न सुटले पाहिजेत म्हणून इतके दिवस जनविकास आघाडीच्या माध्यमातून त्या शहराचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न मनापासून हरुण इनामदारांनी त्या ठिकाणी केला. आज आपण राष्ट्रवादीमध्ये येण्यामागचं कारण खरं तर माझे या बहुतेकांचे चांगले संबंध आहेत. मला काही कारणांनी अलीकडच्या काळात बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे, मी देखील ते स्वीकारलेलं आहे. शेवटी आपल्यावर जी जबाबदारी पडते ती जबाबदारी आपण उचलली पाहिजे, पेलली पाहिजे, निभावली पाहिजे आणि त्याच्यातनं रिझल्ट दिले पाहिजे. आज आता मी मगाशीच रमेशशी बोलत असताना सांगितलं, आज तुमचा रेल्वेचा प्रश्न, आज सकाळीच माझी मीटिंग झाली. आम्ही डायरेक्ट रेल्वे मंत्रालयाला पत्रव्यवहार केला आणि बाबा का ही रेल्वे रखडली, त्याच्यामध्ये इतके टॉवर शिफ्ट करायचे, त्याच्याशिवाय तिथं काम होत नाही. अनेक प्रश्न आहेत. प्रश्नाची उकल पाठपुरावा केल्याशिवाय बीडकरांना होत नाही. आणि त्याच्या संदर्भामध्ये आता मी तुमच्याच भागामध्ये असणारे राजेश देशमुख, ते पूर्वी बीडला त्यांनी काम केलेलं आहे. मला वाटतं सुरुवातीच्या काळामध्ये प्रायव्हेट सेक्रेटरी म्हणून पण धनंजय मुंडे साहेबांच्या बरोबर त्यांनी काम केलेलं आहे. आज ते सेक्रेटरी रँकचे झालेले आहेत आणि त्यांच्यावर डी सी एम सेक्रेटरी म्हणून मी तिकडची जबाबदारी टाकली. मी लवकरच डी पी सीची आढावा बैठक घेण्याच्या करता, मिटिंग घेण्याच्या करता येणार आहे. मगाशी राजेश्वरनी उल्लेख केला, मला आम्ही राज्यामध्ये काम करत असताना काही वेगवेगळ्या प्रस्ताव पुढे येत असतात. मध्ये मी रत्नागिरीला गेलो, तिथं त्याचं भूमिपूजन केलं. टाटा ट्रस्ट यांच्या मार्फत साधारण एकशे पासष्ट कोटी रुपये टाटा ट्रस्ट देतं, पस्तीस कोटी रुपये आपल्याला टाकावे लागतात राज्य सरकारला आणि दोनशे कोटीचा एक चांगला प्रोजेक्ट इन्क्युबेशन इनोव्हेशन सेंटर हे त्या बाबतीमध्ये उभं केलं जातं. ते आपण संभाजीनगरला, छत्रपती संभाजीनगरला मंजूर केलंय, ते आपण ठाण्याला मंजूर केलंय, ते आपण पुण्याला मंजूर केलंय, ते आपण रत्नागिरीला मंजूर केलंय, असं ते आपण गडचिरोलीला मंजूर केलंय. माझ्या मनात आलं की मराठवाड्यामध्ये माझ्या बीडचा फार मोठा वर्ग, मित्रांनो मला कुणाला टीका टिप्पणी करायची नाही, परंतु काल आमची आदिती तटकरे, आमची मुलगी महिला बालविकास खात्याची मंत्री आहे, तिनं मागे माझ्या मागे लागून पिंक रिक्षाचा कार्यक्रम घेतला आणि आपण दहा हजार पिंक रिक्षा ह्या सात ते आठ शहरामध्ये, नागपूर, पुणे, पिंपरी चिंचवड, ठाणे अशा वेगवेगळ्या शहर, नाशिक अशी शहरं आपण निवडलेली आहेत आणि त्याच्यामध्ये महिलांनी ती रिक्षा चालवायची. ई रिक्षा आहे, त्याला डिझेल लागत नाही, पेट्रोल लागत नाही, त्याच्यामध्ये आपण बॅटरीवर चार्ज करायची, अशा पद्धतीची ती रिक्षा आहे. पाच वर्षाची गॅरंटी आहे. पाऊण लाख रुपये राज्य सरकार अनुदान देतं, पंचवीस हजार रुपये ई रिक्षा म्हणून केंद्र सरकार अनुदान देतं, एक लाख रुपये क्लिअर अनुदान, बाकीचं बँक ऑफ महाराष्ट्राचं कर्ज, पाच वर्षाची परतफेड व महिन्याचा साडेपाच हजाराचा हप्ता आणि अशा पद्धतीनं महिलांना सक्षम, सबल, स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम, आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं काम आम्ही महिला बाल विकास खात्याच्या तर्फे आमचे आदिती.